दत्तात्रय जगताप, राहणार डाळज नंबर दोन, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी शिवाजीराव जगताप यांना भुईमुगासाठी जे प्रॉडक्ट दिले ते त्याचे जे रिझल्ट आलेत ते त्यांच्या तोंडून तुम्ही ऐका. बोला.
ग्रोमॅजिकचं एक मापा वापरलं आणि दुसरं एम I pre, हे दोन्ही वापरून रिझल्ट आपल्याला चांगला मिळाला आहे.
जमा.
काय रिझल्ट वाटला तुम्हाला?
आम्हाला लई फरक पडला. आम्ही दुसरा बी एक एकर आहे आणि ही बी अर्धा एकर आहे. आम्ही अर्धा एकरा वापरून बघितलं पण आम्हाला ही ते एकरापेक्षा ही जरा शंभर टक्के आम्हाला रिझल्ट चांगला मिळाला आहे.
हां, दोन्हीमध्ये फरक काय वाटला? म्हणजे काय असं
बरं.
याला ती बात चांगली आहे.
तेच चांगलं आहे.
हो, शेंगाचं प्रमाण ब भरपूर आहे आणि काळोखी आहे,
शेंगांचं प्रमाण बरोबर, काळू म्हणजे हिरवेपणा जास्त आहे याला, त्या एकराला हिरवेपणा कमी आहे.
हिरवेपणा जास्ती. हो,
म्हणजे प्रोडक्ट शेतकऱ्यांनी सगळ्यांनी वापरलं पाहिजे.
हां, पण आम्हाला हे रिझल्ट चांगलाच मिळाला आहे.
म्हणजे इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरल्यामुळं तुम्ही समाधानी आहात.
समाधानी समाधानी.
चला, ओके, जय इंडिया ॲग्रो.